भोकरदन तालुक्यात व परिसरामध्ये व सोयगाव देवी येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्याला पूर तर नद्या नाले एक व शेतात पाणी साचल्यामुळे व शेतात वाफ नसल्यामुळे शेतीची मशागतीची कामे खोळंबली, म्हणून शेतकरी हतबल झाला आहे. पाऊस हा दररोज येत असल्यामुळे व शेतातले पाणी कमी होत नाही म्हणून पेरणी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, म्हणून शेतकरी परेशान झाला आहे व शेतात पेरणी करायची कशी म्हणून शेतकरी हतबल झाला आहे. भोकरदन तालुक्यात व परिसरामध्ये व सोयगाव देवी येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्याला पूर तर नद्या नाले एक व शेतात पाणी साचल्यामुळे व शेतात वाफ नसल्यामुळे शेतीची मशागतीची कामे खोळंबली, म्हणून शेतकरी हतबल झाला आहे. पाऊस हा दररोज येत असल्यामुळे व शेतातले पाणी कमी होत नाही म्हणून पेरणी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, म्हणून शेतकरी परेशान झाला आहे.